ऐतिहासिक पावनखिंडीत स्वच्छतेचा सेवा पंधरवडा, पंतप्रधान मोदींच्या अमृत महोत्सवी वाढदिवसाचे अनोखे सेलिब्रेशन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त देशभरात सुरू असलेला सेवा पंधरवड्याचा एक भाग म्हणून कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूवाडी तालुका भाजपने एक स्तुत्य उपक्रम राबवलेला आहे. तालुक्यातील ऐतिहासिक पावनखिंड येथे भाजपा किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष संजय पाटील यांच्या नेतृत्वाखाली पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी स्वच्छता मोहीम यशस्वीपणे पार पडली. शाहूवाडी तालुका भाजप नेते आणि शेतकरी जन आक्रोश मोर्चाचे प्रमुख आबासाहेब पाटील यांच्या नेतृत्वाखाली ही मोहीम पार पडलेली आहे. गजापूर येथील पावनखिंड ही छत्रपती शिवाजी महाराजांचे निष्ठावान सरदार वीर बाजीप्रभू देशपांडे यांच्या पराक्रमाने पावन झालेली भूमी आहे. या पवित्र आणि ऐतिहासिक स्थळांचे पावित्र्य जपण्यासाठी आणि स्वच्छतेचा संदेश देण्यासाठी ही मोहीम आयोजित करण्यात आलेली होती. यावेळी संजय पाटील यांनी सांगितले की आपल्या देशाचा गौरवशाली इतिहास आणि ऐतिहासिक स्थळे जपण्याचे कर्तव्य प्रत्येकाचे आहे. या मोहिमेत भाजपच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला आणि यावेळी पावनखिंडीच्या परिसरातील कचरा, प्लास्टिक आणि इतर घाण साफ करून परिसराला नवी झळाळी दिली. हा उपक्रम केवळ स्वच्छता मोहीम नसून आपल्या इतिहासाचा सन्मान करण्याचा आणि भावी पिढीला स्वच्छतेचं महत्त्व पटवून देण्याचा प्रयत्न असल्याचं कार्यकर्त्यांनी म्हटलेलं आहे. या यशस्वी मोहिमेमुळे परिसरातील ग्रामस्थांनी भाजप कार्यकर्त्यांच्या या प्रयत्नांचे कौतुक केलेलं आहे. यावेळी देश का नेता कैसा हो, नरेंद्र मोदी जैसा हो आणि भारतीय जनता पक्षाचा विजय असो अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. या मोहिमेत भाजप किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष जयंत पाटील यांचे मार्गदर्शन लाभले. त्यांच्यासह भाजप ओबीसी तालुका अध्यक्ष प्रकाश काळे, युवा मोर्चा अध्यक्ष विक्रम केसरे, विकास कांबळे, बापू नवाळे, दत्ता वारकरी, लक्ष्मण पाटील, विजय थे थोरवत, शंकर पाटील आदींनी उत्स्फूर्त सहभाग घेतला.
देशाचे पन कणखर नेतृत्व माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवडा अ, पूर्ण देशामध्ये राबवण्यात येत आहे. एक आपल्या श- कोल्हापूर जिल्ह्यामधील आपले अ, भाजपचे अ, नेते माननीय आबासाहेब पाटील ससेगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या कोल्हापूर जिल्हा किसान मोर्चा अध्यक्ष माननीय संजयदादा पाटील ससेगावकर यांच्या माध्यमातून आपण आज सार्वजनिक ठिकाणी अ, स्वच्छता अभियान घेण्यात शाहूवाडी तालुक्यामधील अ, पावनखिंड या ठिकाणी आम्ही सर्व शाहूवाडी तालुक्यातील युवा वर्ग, सर्व किसान अ, कार्यकर्ते आज पावनखिंड ठिकाणी आम्ही सर्वजण एकत्र येऊन पूर्ण पावनखिंड परिसर स्वच्छ क- केलेला.
आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त आज आपण पावनखिंड या ठिकाणी स्वच्छता मोहीम साठी आलेलो आहे आणि आमच्या तालमीचे जय हनुमान संकुल तालमीचे वस्ताद प्रकाश काळे यांच्या मार्गदर्शनाखाली आज जय हनुमान संकुल येथील विद्यार्थी आणि यांच्या वतीनं आम्ही इथं आज साफसफाई.
Bureau report, S B N Marathi, Shahuwadi.